मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान. मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान. मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान.
The next award category is Excellence in Fire and Safety Management Education in Maharashtra, and the award goes to the Director of Acute Institute of Fire and Safety, Dr. Amit Sopanrao Suryavanshi. मेरे साथ इस वक्त एकदम हीरो जैसे एंटरप्रेन्योर खड़े हैं. महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार 2024 हा त्यांना मिळालेला आहे. नमस्कार सर, काय नाव?
अमित सूर्यवंशी.
अमितजी, मला सांगा की काय करता आपण एक्झॅक्टली? मला असं वाटतं तुम्ही एखादा अपॅरल ब्रँड तरी असेलच तुमचा 100%, ज्या पद्धतीने तुम्ही. Okay, yes.
माझं 2011पासून फायर अँड सेफ्टी इन्स्टिट्यूट आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये चार ठिकाणी आपण हे इन्स्टिट्यूट चालवतो. तसेच 13 वर्षापासून आता हजारो स्टुडंट पासआउट झालेले आहे. आपला प्लेसमेंट रेकॉर्ड, जे ट्रॅक रेकॉर्ड आहे, ते 100% रेकॉर्ड आहे, ज्याच्यासाठी वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये त्याची नोंद आहे 100% प्लेसमेंटसाठी.
म्हणजे ज्या ठिकाणी पूर्ण देशामध्ये जॉब्सची मारामारी चालू आहे, कुठे मिळत नाही आहे, इथे 100% जॉब प्लेसमेंट हे देत आहे. That is not a small thing.
आज फायर सेफ्टी म्हणजे देशातला सर्वात जास्त स्कोप असलेलं फील्ड आहे. त्यामुळं अजून बरेच लक्ष म्हणजे अवेअरनेस कमी असल्यामुळं थोडंसं मागे आहे.
एक्झॅक्टली. आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much, all the best and congratulation.